हाय, गुड मॉर्निंग, नमस्कार. आज येणार आहेत बाप्पा आणि बाप्पांचं स्वागत करायचं आहे आणि सगळी तयारी करायची. तर त्याच्या आधी म्हटलं चिमण्यांना दाणे घालावेत, कारण एकदा त्या गडबडीत राहतात त्या विसरून जातील आणि त्या बिचारा राहतील तशाच. आणि सगळे आम्ही लवकर उठलो आहे आज. वातावरण पण छान आहे. आता चेहऱ्यावर अजून माझ्या असं अंधार काय येतो, अजून सूर्य असं हळूहळू आता येतोय वर. तर आता स्वयंपाक करणार, पहिल्यांदा नैवेद्य करणार आणि मग बाप्पांना आणायला जाणार. म्हणजे मी टेन्शन फ्री, सगळं व्यवस्थित रेडी करून मी घाई नाही करणार, कारण मी एकटी आहे. काय म्हणते, एकटी बिचारी मी काय काय करणार, तसं आहे. <clears throat> सकाळी उठल्या उठल्या थोडा आवाज वेगळा येतो ना. आंघोळ वगैरे माझी सगळी झालेली आहे. आता थेट स्वयंपाकघरात आणि व्हिडिओ बघा शेवटपर्यंत, आमचे बाप्पा बघा, त्यांचं दर्शन घ्या आणि कसे वाटतात ते पण सांगा. चला, काल मी सारण करून ठेवलं होतं, आता अळूवडी करायची आहे. कुकर लावून माझा झाला होता. डाळीला आता काय करायची, फोडणी घालायची. आता बाप्पाला नैवेद्य पण खातो आपणच, म्हणजे आपल्यासाठीच हे सगळे पदार्थ असं म्हणायचं. तर जेवढं हो शक्य होईल तेवढं मी करणार आहे. तर मी आज काय काय करायचं ठरवलं होतं, डाळ, बटाट्याची भाजी, अळूवडी, मटकीची उसळ, Modak आणि नेहमीसारखं चपात्या, असं साधं सिंपल. पापड लोणचं ते तर असतंच. तर पहिल्यांदा मी डाळीला फोडणी देऊन घेतली. मिस्टर त्यांची तयारी करू दे बाहेर बाप्पाची सगळी, म्हणजे समया लावणं, पूजेसाठी सगळं साहित्य हे कर जमा करणं, तयारी करून ठेवणं, कलश मांडणं. आणि इकडे तोपर्यंत मी डाळला फोडणी दिली, डाळ एका बाजूला उक ठेवली, मग बटाट्याची भाजी करून घेतली आणि भाजी झाल्यानंतर त्याच्यात त्याच कढईत परत मटकीची उसळ केली. तर म्हणजे असं एक एक पदार्थ पटापट पटापट करत गेले. कारण काय माहिती आहे का, वेळेत व्हायला पाहिजे आणि मला त्या गणपती आणायला जायचं होतं. म्हणजे आम्ही सगळेच जाणार होतो, मग घरी कोणीच नाही. पूर्वी कसं हे लोकं आणायचे, मी घरी असायचे, पण आता मी पण जाते बाप्पा आणायला. तर साईड टेबलवरती एक एक पदार्थ होत गेला तसं तसं मी ते ठेवत गेली. आदल्या दिवशी थोडी पूर्वतयारी केल्यामुळे कसं झालं, जरा मला सोपं पडलं. आता सगळंच त्याच दिवशी करायचं म्हटलं की अवघड होतं. मी ठरवलं होतं नैवेद्य करून बाप्पांना आणायला जायचं, पण काही गावावरून फोन आला की मुहूर्त आहे साडेआठ ते नऊ, साडेनऊपर्यंत बाप्पा घरी आले पाहिजेत. मग आता घाई गडबडीत आहे तीच साडी घातली, मला काय पटकन केस गुंडळले, नेहमीची आपली पटकन माझी टिपिकल हेअरस्टाईल साडीवर, आणि आहे ती साडी गुंडळली, बघायला पण वेळ नाही. आता पहिले बाप्पा येणं गरजेचं आहे, तर आम्ही बाप्पा आणायला चाललो आहे. चला, आम्ही निघालो होतो बाप्पाला आणायला. गणपती बाप्पा मोरया, बाप्पा येणार आहेत घरी. आणि लवकर आणतोय ते पण बरं वाटतंय जरा.
हम्म.
<laughs>
म्हणूनच लव लवकर
लवकर आणलेलंच बरं वाटतं
हां
निघायचं असतं.
नेहमी.
आता कसं खाली आल्यावर बरं वाटतं.
लेट लेट तुम्ही गेला की मजा नाही त्याच्यामध्ये.
रे मी विचार केलेला नैवेद्य करून जायचं, पण जाऊ दे, आता उरलेला आल्यावर करेल, शांतपणे करू. हं, पूजा, हं तेच हं, तेच करायचं आता.
शांतपणे करायचं ना, ते काय स्थापना करून केलं तरी काय हरकत.
बाप्पाला आणायला जायचा आनंद काही वेगळाच असतो.
नंतर फक्त आरत्या जातात.
घरी कोणीतरी आता नवीन येणार आहे आणि छान एक गोड रूप त्याचं आता घरात येणार आहे.
म्हणजे ते पाहूनच मला इतकं भारी वाटलं ना. बाप्पाला द्या. छोटूसा amcha bappa आहे बघा, त्याची पूजा केली, त्याचं स्वागत इथूनच सुरू झालं आहे. त्याला आता घरी घेऊन जायचं आहे, त्याचे खूप लाड करायचे आहेत, त्याला गोड गोड खाऊ घालायचं आहे.
हॅलो.
मोरया मोरया मोरया.
बाप्पा.
चला आले वेळेत, तर नंतर खूप गर्दी होते.
झोपले आहेत सध्या. सगळे झोपलेले. व्ह्यू काय. हा, ते काय संबंध नसतो त्याच्याशी.
ते काय गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मोरया, सुस्वागतम या बाप्पा. चला बाप्पा आलेले आहेत, आता त्यांची स्थापना करायची आणि वेळेत आले. चला घाई केली बरं झालं. बाप्पांची आम्ही स्थापना केली, मनोभावे आरती केली. सगळा व्हिडिओ मला काही शूट करता नाही आला आणि जास्त काही शूट केलं नाही, कारण आज कामच भरपूर होते आणि आम्हाला बाप्पासाठी वेळ द्यायचा होता. त्याच्यामुळे स्थापनेचा व्हिडिओ काही आम्ही केला नाही, कारण आम्ही सगळे चौघच्या चौघं स्थापनेस मध्ये सहभागी होतो आणि बाप्पाकडे आमचं फक्त लक्ष होतं, त्याच्यामुळे व्हिडिओ शूट झाला नाही तो. चला आता उरलेला माझा स्वयंपाक राहिला होता ना करायचा, कारण भाज्या वगैरे झाल्या होत्या पण Modak करायचे राहिले होते. तर म्हटलं आता पहिल्यांदा Modak करून घेतले, कारण बाप्पांना नैवेद्य दाखवायचा होता आणि ते तो दाखवल्याशिवाय आपला हरतालिकेचा उपवास पण सुटत नाही ना सगळा. तर नैवेद्य माझा रेडी होता, तयार झाला आणि चला आता बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आणि मग उपवास सोडायचा. तर बाप्पा कसे वाटले आमचे तुम्हाला नक्की सांगा. बाप्पा आम्हा सगळ्यांच्या जीवनात माझ्या तुमच्या आनंद, सुख, शांती, समाधान, ऐश्वर सगळं घेऊन येणारच आहेत, आपल्या चिंता दूर करणार आहेत आणि आपल्याला आशीर्वाद देणारच आहेत. तर मी मनोभावे बाप्पाची प्रार्थना केली, नैवेद्य दाखवला आणि सगळ्यांसाठी मागणं मागितलं की सगळ्यांना बाप्पा सुखी ठेव, सगळ्यांना आनंद दे. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते, कारण भरपूर कामं आहेत. आज काय बाकीचं सगळं शूट करायला मिळणार नाही. जसं एकदा बाप्पा स्थिरावलं की सगळं तुमच्यावर शेअर करणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा.